नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रियदर्शनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राध्यापक सागर शेलार टॉप टूमध्ये. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसंगेकडून स्टॅनफोर्ड विद्यापीठाने जाहीर केलेल्या जगातील सर्वोच्च 2% वैज्ञानिकामध्ये स्थानिक प्रियदर्शनी college of engineering, Hingna road, Nagpur येथील प्राध्यापक डॉक्टर सागर ज्ञानेश्वरजी शेलार, Assistant Professor, Mechanical Engineering Department, Doctor प्राध्यापक सागर शेलारे डेटाबेसमध्ये एकूण शोधपत्रे, एच इंडेक्स, सहलेखन मोजमाप आणि सी स्कोअर अशा मापदंडावर स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमार्फत एल्सवेअरने तयार केलेल्या या अहवालात संशोधनाच्या कामगिरीचे मूल्यांकन करण्यात आले. जगातील सर्वात 2% संशोधकांमध्ये स्थान मिळवल्याबाबत प्रियदर्शनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे नाव डॉक्टर प्राध्यापक सागर शेलार यांनी उंचावले असून महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक आणि कर्मचारी हे डॉक्टर सागर शेलारे यांना शुभेच्छा देत आहेत. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.